नाशिक जिल्ह्यातल्या येवल्यामध्ये भारतातील पहिले संविधान लोककला साहित्य संमेलन संपन्न होत आहे. लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे आणि पंचायत समिती येवला यांच्या संयुक्त विद्यमाने येवल्यात देशातील पहिले संविधान लोककला साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. संमेलनाची सुरुवात संविधानाच्या प्रतींची मिरवणूक काढून करण्यात आली. याप्रसंगी टिळक चौक ते विंचूर चौफुली आणि संविधान स्थळ यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यानंतर जनता विद्यालय येथे संमेलनाला प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात करण्यात आली. बाईट नंदेश उमप, स्वागत अध्यक्ष बाईट संजय कुसाळकर, आयोजन समिती. Star 2 Maharashtra मुख्य संपादक शाकीर शेख, नाशिक, येवला.
रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी खऱ्या अर्थाने येवल्यामध्ये संविधान लोककला साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रसंगी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद वाटतो की आम्ही सुद्धा संविधानाचे एक भाग आहोत आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये आम्ही उतरत आहोत. प्रत्येक व्यक्तीपर्यंत हे संविधान पोहोचलं पाहिजे, त्याच्यासाठी हा आमचा येवला शिक्षण विभागाचा एक प्रयत्न आहे. याच्यामध्ये आमचे सगळे शिक्षक, सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. मी नंदेश वत्सला विठ्ठल उमप. हा पहिला असा म्हणजे मला असं वाटतं भारतातला पहिला प्रयोग असेल की संविधान लोककला साहित्य संमेलन हे आणि आज येवल्यामध्ये घडत आहे. भारताची भारताचं जे संविधान आहे ते त्याचं जागृत ठेवण्यासाठी लोककलेच्या माध्यमातून हा पहिला प्रयोग इथे आणि हा पहिला संमेलन इथे घडवण्यात येतोय. याचा सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना अभिमान आहेच आणि वाटायलाच हवा, कारण हा जागर फक्त इथपर्यंत नाहीये, तर तो सर्वदूर आपल्याला पसरवायचा आहे आणि संविधानाची मूल्य आणि संविधानाचा हेतू आणि त्याला लागणाऱ्या येणाऱ्या गोष्टी ह्या लोककलेच्या माध्यमातून कशा पुढे जातील, लोकसाहित्याच्या माध्यमातून कशा जातील आणि लोकांपुढे आणि येणाऱ्या तरुण पिढीपुढे हे काय आपण ठेवणार आहोत, याचं हे खूप मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणजे या येवल्यामधला हा संविधान लोककला साहित्य संमेलन.